नाशिक जिल्ह्यातील निफाड औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आंबेडकर पुतळा नतमस्तक होत साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेतील सर्व शिक्षक, विद्यार्थी, संस्थेतील कर्मचारी व प्रशिक्षणार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन केले. आज संस्थेत बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना उजाळा देण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात सुनील लासुरे यांनी संविधान उद्देशिका वाचनानं केली. या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती संविधान व्याख्याते तुषार पगारे होते. त्यांनी प्रशिक्षणार्थ्यांना बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनाचा परिचय करून दिला. महापरिनिर्वाण दिनानिमित्त महापरिनिर्वाण दिन हा केवळ आदरांजली वाहण्याचा दिवस नाही, तर त्यांच्या विचारांचा प्रचार व प्रसार करण्यासाठी प्रेरणा घेण्याचा दिवस आहे. संविधान व्याख्याते तुषार पगारे यांनी प्रशिक्षणार्थ्यांकडून हे विचार पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प धरून करून घेतला. या कार्यक्रमाला संस्थेतील सर्व प्रशिक्षणार्थी व कर्मचारी उपस्थित होते. वाय के तेलोरे यांनी प्रशिक्षणार्थ्यांना संविधानाविषयी जनजागृती केली. या कार्यक्रमाला संस्थेतील निळे विजय गवळी, P B Sangamnere, R G Waykole sir, S Y Rajole, Kiran Sonawane, Sachin Shinde, Sagar Wagh, D B Phal, Shirish Bhalerao, Manoj Jadhav, Avinash Daroge, Atit Kamble व दलोड काका उपस्थित होते. प्राचार्य सौ सुनीता शिंदे यांनी कार्यक्रमाचं उत्कृष्ट नियोजन केलं. प्राचार्य शिंदे मॅडम यांनी अ, संविधान व्याख्याते तुषार पगारे व सुनील लासुरे यांचे विशेष आभार मानले. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी उपसंपादक विलास डी भालेराव, भगूर.